अत्याचारी मोगलांना गाडून छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेल्या हिंदवी स्वराज्याच्या भूमीमध्ये,
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अन्यायाविरोधात लढवलेल्या चवदार तळ्याच्या क्रांतीभूमीमध्ये पुन्हा नव्याने घडवूया
अन्यायाविरोधात नवी क्रांती, शेतकऱ्यांचा,
कष्टकऱ्यांचा, गोरगरीब जनतेचा.
तुम्ही पाहताय आपल्या हक्काचा आवाज, Swaraj live news channel.
गांजा झाडाची लागवड करणाऱ्या शाम भिसेला महाड MIDC police ठाण्याने घेतले ताब्यात. आरोपी यांनी भिसेवाडी येथील राहत्या घराच्या परसबागेत केली होती अवैध विनापरवाना लागवड. महाड तालुक्यात गांजा दारू विक्री गावागावात विनापरवाना चालू आहे. पोलीस प्रशासन आपल्या स्टाईलने या विनापरवाना धंदा करणाऱ्यांवर कारवाई करत आहेत. असे असताना देखील गावागावात अंमली पदार्थांची विक्री महाड तालुक्यात होत आहे. काल दिनांक 19 मे रोजी महाड तालुक्यातील भिसेवाडी मोहोत येथे विनापरवाना गांजा लागवड करून विक्री करणाऱ्या श्याम सीताराम भिसे या आरोपीच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. जवळजवळ 49,700 किमतींचा माल पोलिसांनी जप्त केला असून आरोपीवर कलम 8 क, 20 ब, 20 ब 2 असे कलम लागले आहेत. या संपूर्ण घटनेचा तपास महाड MIDC police स्टेशनचे प्रभारी अधिकारी जीवन माने यांच्या नेतृत्वात करण्यात आला आहे. Bureau report, Swaraj live, Mahad, Raigad.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.